हिंग, मोहरी, लसूण टाकलाय आणि पापडी. एवढी मस्त लागते भाजी, साधी आणि सिंपल. आणि लसूण लसूण पाहिजे, लसणाने खूप सुंदर चव येते ह्याला, पापडीला. मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून त्याला वाफेवर ठेवून नंतर मसाले घालायचे, कारण का असं ठेवलं ना तर मीठमध्ये जातं. झाकण लावून याला पाच मिनटं स्लो गॅसवर ठेवून टाकायचं. हे बघा, पापडी शिजलेली आहे. हळद आपण घातलेली आहे, धना पावडर, लाल तिखट, लाल तिखट आणि दाण्याचं कूट. एवढी सुंदर लागते ही भाजी. बघा, शकलच बदलून जाते त्याची. बघा कशी सुंदर दिसते बघा. हे पापडीची भाजी आमची रेडी आहे बनवून. हे बघा.